सर्वांना नमस्कार. माझ्या Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अन्नपूर्णा देवीला वंदन करते, नमस्कार करते आणि आपण रेसिपीला सुरुवात करते. तर आज मी बनवणार आहे, तुम्हाला गॅससमोर दिसत असेल हे फोडणी, ह्याला शेवाई म्हणतात, कोणी याला बोटवे पण म्हणतात, तुम्हाला दिसत असेल ते बघा तुम्ही. आणि हे डीमार्टमधून आणते मी. हे हे प्लेन आहेत, प्लेन शेवाई आहे ही. ह्याच्यामध्ये रोस्टेड शेवाई पण असती, त्या रोस्टेड शेवाई आम्हाला आवडत नाही आहे, कडू कडसर लागते ती, त्याच्यामुळं मी मी ही प्लेनच शेवाई आणते. तर मी आज बनवणार आहे तुम तुमच्यासाठी खास फोडणीचं वळवट म्हणतात ह्याला. तुमच्याकडं काय म्हणतात मला माहिती नाही, पण मी आमच्याकडे इकडं मी ह्याला फोडणीचं वळवट म्हणते. तर करूयात आपण स्वी तयारी त्याच्यासाठी. आणि त्याच्यासाठी साहित्य असं काही जास्तीचं नाही लागत आहे. तर आपण बघूयात, तर बघूयात आपण फोडणीचं वळवट कसं बनवायचं. मी गॅस चालू केलेला आहे. इथे मी कढई ठेवलेली आहे, इथं तुम्हाला दिसत असेल. हे तेल टाकते मी थोडंसं. फोडणीचं वळवट हे नाश्त्यासाठी खूप यूज करता येतं आणि फार झटपट होणार हे फोडणीचं वळवट आहे. एखाद्या वेळेस आपल्याला कुठं काही जायची असली बाहेर, कुठं बाहेर गावी किंवा कुठं काही कामानिमित्त आपल्याला बाहेर जायचं असेल तर आपण हे फोडणीचं वळवट लवकरात लवकर बनवू शकतो, आपणही खाऊ शकतो आणि मुलांसाठी सुद्धा देऊ शकतो. तर याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर तेल थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. एक मिनिट आपण थांबायचं आहे त्याच्यामध्ये. हे फोडणीचे दाणे मी टाकते फो मोहरी, आणि थोडीशी तडतड होऊ द्यायची, कारण मोहरी तडतड झाल्याशिवाय आपल्याला कोणत्याही कालवणाला टेस्ट लागत नाही आहे. आणि माझ्या घरी तर मुलांना आणि मला खूप आवडतं हे फोडणीचं वळवट. आम्ही नेहमीसाठी कधी कधी आम्हाला उपमा, पोहे, सुशीला जर करायचा कंटाळा आला तर आम्ही हे फोडणीचं वळवट नेहमी करतो आणि आम्हा आम्हाला आवडतं आणि झटपट होणार आहे, ह्याला वेळ पण लागत नाही आहे. तर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूयात.
आणि याच्यामध्ये आपण आपल्याला ॲड असं काही करता येत नाही जास्तीचं. हे सगळं जे आपल्याला दिसते ते ते सगळं आपल्या घरी असतं. तिखट मिठाचं ते न आपला डब्बा असतो हळद, त्याच्यामध्ये असतंच आहे हे. तर मी हळद टाकते ह्याच्यामध्ये, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकते. ह्याच्यामध्ये एक ऑप अजून तुम्हाला टाकायचं असलं तर मी म्हणजे जे ऑप्शनल आहे ते तुम्हाला वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही कांद्याचे बारीक काप, टमाट्याचे बारीक काप आणि सगळा जरी सिमला म्हणा, अशा खूप भाज्या एक दोन चार प्रकारच्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये फोडणीमध्ये तेलामध्ये तळून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये हे असे फोडणी हे जे वळवट आहे शेवाई ते सुद्धा बनवू शकतात. पण मला हे प्लेनच आवडतं, कांदा बटाटा टमाटा असं काही आवडत नाही ह्याच्यामध्ये. मी साध्या पद्धतीनं करते, तुम्ही बघू शकता. हे थोडंसं उकळी येऊ द्यायचं आहे आपल्याला. उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जे प्लेन दिसते ते आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. ह्याच्याकडे माझ्याकडे तर ह्याला फोडणीचं वळवट म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा की ह्याला शेवयाच्या फोडणीच्या वळवटाला तुमच्याकडे काय म्हणतात. हे आपण अंदाजावरच टाकायचं, पाण्यात मावेल असं. इतकं झटपट होणार आहे की ह्याच्यापेक्षा झटपट होणारा असं नाश्ता आपल्याला काही म्हणजे ह्याच्यापेक्षा लवकर होणारा झा नाश्ता, झटपट नाश्ता मला तर माहिती नाही की लवकर होणारा. हा फार लवकर होणारा नाश्ता आहे आणि याला वेळ पण लागत नाही आणि साहित्य पण नाही लागत. सिंपल फोडणीचं वळवट. आपण याच्यामध्ये असं वरती हे ठेवूयात आणि थोड्या वेळाने एक पाच पाचच मिनिट मिनिटांनी आपण बघूयात की शिजलं का. पाच मिनिटांनी आपण बघायचं हे झाकण काढून आणि त्याच्यानंतर आपण असं थोडंसं ह्याच्याने हलवायचं आणि बघायचं ते शिजलं आहे का. ज्यावेळेस आपल्याला का बा ह्याचं बाहेरून म्हणजे उपमा पोहे याचा म्हणजे त्याला वेळ लागतं ना थोडासा हे करायला, रेसिपीला सुद्धा वेळ लागतो. तर हे फोडणीचं वळ इतकं झटपट होतं की त्याला जास्त वेळ पण लागत नाही आणि लवकर तयार होतं आणि आपल्याला कुठं बाहेरगावी जायचं असलं तर वेळ पण लागत नाही आहे. बघा हे आपण शिजून झालेलं आहे याचं आणि तुम्ही बघू शकता किती छान बनलेलं आहे आणि याची टेस्ट पण खूप छान लागते.
आणि हे बघा, मी ही अशी हे डिश घेतलेली आहे, त्या डिशमध्ये आपण घालू शकतो आणि हे देऊ शकतो. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीनं हे फोडणीचं वळवट झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल पहा आणि पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.